नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्यातील दुष्काळी परिस्थिती संदर्भात आढावा घेणार आहोत, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राला एक महत्त्वाची अशी मागणी केलेली आहे. जवळपास दुष्काळी भागातील जे काही एक हजार तालु एक हजार एकवीस महसूल मंडळे व याचबरोबर चाळीस तालुके आणि याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येत आहे अशा भागातील शेतकऱ्यांना एक मदत देण्याबाबतचा एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी संदर्भात सुद्धा महत्त्वाचा असा अपडेट म्हणजे तिन्ही चार अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केला होता त्याच्याच माध्यमातून केंद्र सरकारकडे अहवाल पाठवला होता आणि याच अहवालाच्या माध्यमातून केंद्रीय पथकाने सुद्धा राज्यातली दुष्काळी परिस्थिती मान्य केलेली आहे आणि जवळपास केंद्र सरकारचा सुद्धा एक महत्त्वाचा असा निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात दुष्काळ केंद्रीय पथकाची माहिती, ज्या भागात दुष्काळ त्या भागात कर्जमाफीची शक्यता, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने चालू केली जाणार, याचबरोबर केंद्राचे महत्त्वपूर्ण पाऊल, याचबरोबर केंद्रीय पथकाने सुद्धा राज्यातली दुष्काळी परिस्थिती मान्य केलेली आहे. ज्या ज्या भागामध्ये दुष्काळ झालेला आहे, दुष्काळ पडलेला त्या भागामध्ये पाहणी केली असता तशा पद्धतीची परिस्थिती आढळून आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वात मोठी कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर केंद्रीय पथकाची कबुली चाळीस तालुके चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये पाहणी करत असताना गंभीर स्वरूपाचा दुष्काळ केंद्र सरकारच्या पथकाला आढळून आलेला आहे. याचबरोबर यावर्षी ज्या ज्या भागामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे त्या भागामध्ये शंभर टक्के पीक विमा मिळणार असल्याची माहिती आता सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर अंतिम आणेवारी जर आता एखादा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत संपूर्ण जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जाहीर होतील. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त जर ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा जर कमी आली तर ज्या त्या भागामध्ये त्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर होणार, कर्जमाफीची शक्यता, पीक विमा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार. याचबरोबर सध्या मित्रांनो दोन ते तीन जिल्ह्याची दोन जिल्ह्याची अंतिम आणेवारी सध्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे आणि ते जिल्ह्यामध्ये संभाजीनगर एकंदरीत जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या माध्यमातून संभाजीनगर जिल्ह्याची संभाजीनगर जिल्ह्यातल्या संपूर्ण तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे संभाजीनगर जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांसाठी ही एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल. याचबरोबर जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. एकंदरीत जालना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील जे काही संपूर्ण जे काही एकंदरीत गावं जे आहेत त्या गावापैकी पन्नास पैसेपेक्षा कमी असलेली गावं एक हजार एकवीस सॉरी एक हजार नऊ नऊशे एका नऊशे एकाहत्तर महसुली गावे आहेत आणि या नऊशे एकाहत्तर महसुली गावाची अंतिम आणेवारी जालना जिल्ह्याची पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर सत्तावीस ते अठ्ठावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना काय मदत मिळणार, याचबरोबर कर्जमाफी मिळणार का, ही सुद्धा अपडेट व शेवटी पीक विम्यासंदर्भात सुद्धा एक मोठा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथून पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत मित्रांनो एक हजार एकवीस महसूल मंडळातील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ते जिल्हे तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. मित्रांनो अकोला, धाराशिव, नंदुरबार, परभणी, भंडारा, नाशिक, अमरावती, कोल्हापूर, नांदेड, पुणे, यवतमाळ, सांगली, अहमदनगर, चंद्रपूर, नागपूर, बीड, लातूर, सातारा, धुळे, हिंगोली, जळगाव, नाशिक, बुलढाणा, वर्धा व सोलापूर या जवळपास सत्तावीस जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ झालेला आहे. आणि या सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केलेला आहे. आणि जवळपास दुष्काळी पॅकेज सुद्धा केंद्र सरकारकडे राज्य सरकारची दोन हजार सहाशे कोटींची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने आता ही जी काही मागणी आहे दोन हजार सहाशे कोटीची, याच्यापेक्षाही जास्तचा निधी या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून मिळू शकतो. आणि मित्रांनो हे जर केंद्र सरकारने जर ही मागणी जर मान्य केली तर मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये एक हजार एकवीस तालुके सॉरी एक हजार एकवीस महसूल मंडळे व चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी मदत होईल. याचबरोबर याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही जी काही ही संपूर्ण केंद्रीय पथकाने सुद्धा जी राज्यातली दुष्काळी परिस्थितीवर अभ्यास केलेला आहे ती सुद्धा त्याच्या सुद्धा त्याच्यावर सुद्धा शिक्कामोर्तब झालेला आहे. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यामध्ये सवलती लागू होणार. शेवटी केंद्रीय पथकाने सुद्धा दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेऊन त्यावरती शिक्कामोर्तब निश्चित केलेला आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दुष्काळी पॅकेज केंद्र सरकारकडे राज्य सरकारची दोन हजार सहाशे कोटींची मागणी मान्य करण्यात आलेली आहे. केंद्र सरकार सुद्धा कर्जमाफी करू शकते, जसे की राज्य सरकारने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना व दुसरी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या दोन या अगोदर दोन हजार एकोणीस पर्यंतच्या योजना होत्या, त्या योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी दोन लाखापर्यंत केली. त्या पद्धतीने हे सुद्धा सरकार केंद्र सरकार सुद्धा कर्जमाफी करू शकते, कारण की ज्या जिल्ह्या किंवा ज्या राज्यामध्ये दुष्काळ जाहीर आहे किंवा ज्या ज्या राज्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे त्या भागामध्ये त्या त्या राज्यामध्ये दुष्काळ जाहीर झाल्यामुळे किंवा केंद्र सरकार या पद्धतीची कर्जमाफी करू शकते. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विमा कंपन्यांवर सुद्धा केंद्र सरकारचा अंकुश असतो, त्या त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा दिला जाऊ शकतो. मित्रांनो राज्य सरकारचा कुठल्याही प्रकारचा विमा कंपन्यांवर अंकुश नसतो. केंद्र संपूर्ण जे काही अधिकार असतात केंद्राला असतात. विमा कंपन्यांवर कार्यवाही करणे किंवा विमा कंपन्यांवर जे काही विमा कंपन्या वाटत विमा वाटप नसेल तर वाटप करण्याचे आदेश किंवा संपूर्ण जे काही अंकुश असतो हे केंद्र सरकारकडे असतो. त्यामुळे आता केंद्र सरकारने महत्त्वाचे लक्ष हे महाराष्ट्र राज्याकडे घातलेले आहे. त्यामुळे दुष्काळावर सुद्धा शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. त्यामुळे या ज्या भागामध्ये या भागामध्ये दुष्काळ जाहीर ज्या, ज्या भागामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे त्या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये शंभर टक्के पीक विमा सुद्धा सुद्धा मिळण्याची शक्यता जास्त प्रमाणा प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो आता हे संपूर्ण महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुमच्या जर जिल्ह्याची अंतिम आणेवारी काय आली आहे ते सुद्धा आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंटच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.